लग्नसंस्था किती महत्वाची?
मला नाही वाटत लग्न संस लग्न केलंच पाहिजे. जर लग्न नाही केलं तरी देखील आपण नॉर्मल जीवन जगू शकतोय.
लग्नसंस्थेबद्दल माझं असं मत आहे की लग्नसंस्था ही प्रत्येकाच्या चॉईसनुसार असायला हवी. एखाद्याला लग्न करायचं आहे किंवा नाही हे त्याने स्वतःने निर्णय घेऊन मग पुढे आपल्या लाईफटाईम रिस्पॉन्सिबिलिटीज पूर्ण करायला हव्यात.
ते तर लग्नव्यवस्था ही महत्त्वाची आहेच, पण आजकालच्या ज्या परिस्थितीनुसार मुलांचं जे चालतं आहे, जे आपल्याला दिसतं आहे आपल्या डोळ्याने की मुलं मुलं कशा पद्धतीनं लग्नाचं ते जे आधीची जी परंपरा होती ते विसरून नवीन परंपराची ते आत्मसात जास्त करत आहे. त्यामुळे तर आता असं वाटतं की लग्न जे आहे लग्नाची जी परिस्थिती आहे ती सध्या विस्कळीत चाललेली आहे.
लग्नसंस्था ही महत्त्वाची असते, पण तिच्यावर जर प्रेशर देऊन तुम्ही सांगताय की तिला लग्न करायचंच आहे, तर ही चुकीची गोष्ट आहे. आजकाल खूप हुंडा घेतात, खूप ठिकाणी हे चालू आहे, तर ते कुठे ना कुठेतरी बंद झालं पाहिजे.
माझ्या दृष्टीने खरंच खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे आपलं करिअर वगैरे आपण सेटल झाल्यावर मग आपण लग्न करायला हवं. फर्स्ट की इमोशनल स्टेबिलिटीसाठी, जे महिलांना ज्याची गरज असते की आपल्याला एखाद्या पार्टनरची गरज आणि मग पुढे आपल्या गोष्टी सगळ्या मॅनेजमेंट करण्यासाठी खरंच इम्पॉर्टंट आहे.
लग्नसंस्था ऑब्व्हियसली महत्त्वाची आहे, कारण समाज पुढे जर चांगल्या रीतीने चा घडवायचा असेल किंवा चालवायचा असेल तर त्याच्यापुढे एक चांगला आदर्श निर्माण करणं खरंच खूप गरजेचं आहे.
तसं तर मग वयात करायला पाहिजे. मग मुलांना पण तसंच करायला पाहिजे घरच्यांनी. मुलीं मुलींवरती म्हणजे जास्त प्रेशर असतं लग्नाचं, पण मुलांवरती तेवढं नसतं सर.